सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या स्ट्रीट लाईट पोलवर अनधिकृत होर्डिंग धारकांनी अतिक्रमण केले असून यामुळे नगर परिषद प्रशासनास मिळणाऱ्या लाखो रुपयांच्या महसूलवर पाणी फिरत असल्याची बातमी जागर जनस्थानने प्रसारित करताच अवघ्या 12 तासातच झोपी गेलेल्या नगर परिषद प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना जाग आल्याचं दिसत आहे. जागर जनस्थान वृत्तवाहिनीने मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी मूर्तिजापूर शहरातील नगर परिषदेच्या अंतर्गत येत असलेल्या स्ट्रीट लाईट पोलवर अनधिकृतरित्या लावण्यात आलेल्या होर्डिंग्स बाबत खळबळजनक बातमी प्रसारित होताच झोपी गेलेल्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना जाग आली आहे. चक्क बुधवारी सकाळीच शहरातील सर्व अनधिकृत होर्डिंग्स काढण्याची कारवाई करण्यात आली असली तरी कित्येक महिन्यांपासून शहरातील स्ट्रीट लाईट पोलवर अथवा इतरत्र अनधिकृतरित्या कुठल्याही परवानगी नसताना ज्यांनी ज्यांनी होर्डिंग्स लावले अथवा नगर परिषद प्रशासनाचा महसूल बुडवणाऱ्यांवर कारवाई होईल का, की केवळ होर्डिंग्स काढून नगर परिषद कार्यालयात जमा करून ठेवतील, असा प्रश्न नागरिकांना पडला असून जागर जनस्थानाच्या बातमीनिमित्ताने का होईना पण झोपी गेलेल्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना अथवा कर्मचाऱ्यांना आपल्या कर्तव्याची जाण आली हे मात्र खरं. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.